नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
नंदुरबारमध्ये गुन्हे शाखेचा मोठा दणका. जनावरांचे दूध वाढवणारे घातक रसायन बनवणारा अड्डा उद्ध्वस्त. वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार. दुभत्या जनावरांचे दूध वाढवण्यासाठी मानवी आरोग्यास आणि जनावरांच्या जीवाला घातक ठरणारे रसायन बनविणाऱ्या टोळीचा नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून एकूण वीस लाख वीस हजार बत्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील नवा गवळीवाडा परिसरात तुकाराम उर्फ खोक्या लाला गवळी हा इसम आपल्या राहत्या घरी विविध रसायनांचे मिश्रण करून एक घातक द्रव तयार करत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली होती. हे रसायन इंजेक्शनद्वारे जनावरांना देऊन नैसर्गिक क्षमतेपेक्षा जास्त दूध काढले जात होते. हे दूध मानवी आरोग्यासाठी अत्यंत अपायकारक असून रसायनांमुळे जनावरांच्या जीवालाही धोका निर्माण होत होता. मिळालेल्या माहितीची खात्री पटल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा आणि अन्न व औषध प्रशासन विभागाने संयुक्तपणे नवा गवळीवाडा येथे छापा टाकला. यावेळी घराची आणि गोदामाची झडती घेतली असता कोणताही परवाना नसताना मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर रसायने मिळून आली. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यात तुकाराम उर्फ खोक्या लाला गवळी वय पंचावन्न राहणार नंदुरबार, आशिक लियाकत सरदार वय चोवीस राहणार पश्चिम बंगाल असे आहेत. आरोपींविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे दहा, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे शहात्तर आणि प्राण्यांचे छळ प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रसायनयुक्त भेसळयुक्त दूध मानवी आरोग्यासाठी आणि प्राण्यांसाठी अत्यंत घातक आहे. अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, विकास गुंजाळ आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. या कारवाईमुळे भेसळ करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक दीपक गोसावी, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज नंदुरबार शहर हद्दीत एक गोपनीय बातमीदार माध्यमातून एक अशी बातमी मिळाली होती की दूध देणारे जनावर यांना एक रसायन मिश्रण इंजेक्शन रूपाने देऊन त्यांची त्या जनावराची जे दूध देण्याची क्षमता आहे ते वाढवून जास्त दूध ड्रॉ करण्याचा एक प्रकार चालू होता.
बातमीनुसार एक बंद घरामध्ये अशा रसायन बनवण्याची एक छोटा कारखाना चालू होता. तर आज पोलिसांनी नंदुरबार शहर पोलीस त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी या कारखान्यावर धाड टाकून तिथे जे उपस्थित आरोपी आहे आणि ते रसायनचे जे बॉक्सेस आहे आणि त्यांना बनवण्यासाठी जो रॉ मटेरियल लागतो, त्याचबरोबर ऑलरेडी बनवून ठेवलेले जे काही रसायन आहे, इंजेक्शनची बॉटल्स आहे, ते हस्तगत करण्यात आले. यामध्ये एकूण जवळपास अठरा लाख रुपयांच्या किमतीचा जे रसायन आहे, त्यामध्ये बनवलेलं रसायन त्याचबरोबर रॉ मटेरियल असा जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.